लग्न साधे केले तरी मुलं होतात ना.
लग्न साधं झालं तरी मुलं होतात, असा उपदेश देणारे प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदोरकर यांच्या कन्या ज्ञानेश्वरी यांच्या साखरपुड्याचा सोहळा 4 नोव्हेंबर रोजी संगमनेर येथे पार पडलेला आहे. या साखरपुड्याने केवळ आनंदाचा क्षणच निर्माण केला नाही, तर अनेक प्रश्न, चर्चा निर्माण केल्या आहेत. इंदुरीकर महाराजांचा साखरपुडा म्हणजे नक्की काय खास? त्यांच्या जावयाचं नाव काय आणि साखरपुड्याची महाराष्ट्रामध्ये एवढी चर्चा का? इंदुरीकर महाराज म्हणजेच निवृत्ती काशीनाथ देशमुख. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील इंदोरी या गावात त्यांचा जन्म झाला आणि गावावरूनच त्यांचं नाव इंदोरीकर असं त्यांना पडलं. ते केवळ कीर्तनकार नाहीत, तर ते समाज प्रबोधन करणारे संत आहेत. त्यांनी BSc आणि B.Ed पर्यंत शिक्षण घेतलं. सुशिक्षित विचारवंतही आहेत. त्यांच्या कीर्तनाची शैली लोकांना खूप भावते. थोडा विनोद, थोडं वास्तव आणि थोडं उपदेशाचं मिश्रण त्यांच्या एका वाक्याने लोकांना विचार करायला भाग पाडलं. लग्न साधं केलं तरी मुलं होतात, खर्चाचा तमाशा कशाला, असं सांगून त्यांनी समाजात साधेपणाचं एक जबाबदारीचं महत्त्व पटवून दिलं. इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी देशमुख हिचा साखरपुडा नुकताच पार पडला. हा कार्यक्रम 4 नोव्हेंबर रोजी संगमनेरमध्ये अत्यंत थाटामाटात झाला. या कार्यक्रमाला धार्मिक, सामाजिक आणि राजकीय क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. माजी मंत्री बाळासाहेब थोरात, खासदार राजाभाऊ वाजे आणि विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे हे स्वतः हजर होते. कार्यक्रमाची सजावट, पाहुण्यांचे वादळ आणि भव्य स्टेज, संगीत, व्हिडिओ शूटिंग सगळंच दणदणीत होतं. सोशल मीडियावर या सोहळ्याचे फोटो आणि व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाले. लोकांच्या नजरा एका गोष्टीकडे लागल्या होत्या. इंदुरीकर महाराजांचा जावई कोण आहे? इंदुरीकर महाराजांच्या कन्येचा साखरपुडा झाला sahil chilap याच्याशी. साहिल हे पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील काटोडे या गावाचे रहिवासी आहेत. त्यांचा परिवार व्यवसायात प्रस्थापित आहे. sahil chilap यांचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे आणि त्यांच्या मालकीकडे शेकडो वाहने आहेत असं सांगितलं जात आहे. सध्या ते नवी मुंबईत राहतात. इंदुरीकर महाराजांच्या कन्याचं लग्न एक साधन प्रतिष्ठित कुटुंबात होत आहे. साखरपुड्याच्या दिवशी संगमनेरमध्ये वातावरण उत्साही होतं. शेकडो गाड्या, पाहुण्यांचे फोटोग्राफी, सजावट सगळं काही मोठ्या प्रमाणावर झालं. संपूर्ण ठिकाणी लोकांच्या तोंडी एकच चर्चा, इंदुरीकर महाराजांचा साखरपुडा बघा, जसा एखाद्या मोठ्या राजकारणाचा कार्यक्रम आहे. लोकांनी सोशल मीडियावर शुभेच्छा दिल्या, पण त्याचबरोबर काहींनी प्रश्नही विचारले, जे साधेपणाचं कीर्तन करतात ते इतक्या थाटामाटात साखरपुडा कसा करू शकतात? महाराजांनी त्यांच्या कीर्तनात नेहमी सांगितलं, लग्न साधं करा, हुंडा घेऊ नका, फिजूल खर्च टाळा. त्यामुळे लोकांमध्ये त्यांच्या साखरपुड्याविषयी थोडी टीका झाली. काही लोक म्हणाले, बोलणं आणि करणं यात फरक दिसतोय. तर काही म्हणाले, कुटुंबाचं लग्न आहे, त्यांनी खर्च केला तरी तो त्यांचा अधिकार आहे. अशा दोन्ही बाजूंच्या प्रतिक्रिया दिसल्या. काहींनी त्यांच्या आधीच्या भाषणाच्या क्लिप काढून सोशल मीडियावर टाकल्या आणि तुलना केली. परंतु त्यांचं समर्थक म्हणतात, महाराजांनी कधीही लोकांना आनंद साजरा करू नका असं सांगितलं नाही. त्यांनी फक्त उधळपट्टी टाळा असं सांगितलं. indurikar Maharaj हे नेहमी विनोदी आणि वास्तववादी कीर्तन करतात. ते समाजातील दुर्गुणावर बोट ठेवतात. दारू, व्यसन, अंधश्रद्धा, हुंडा, फाजील खर्च यावर प्रहार करतात. त्यांच्या कीर्तनातून त्यांनी हजारो घरात बदल घडवले आहेत. लोक आजही म्हणतात, महाराजांचं एक कीर्तन ऐकलं की जीवन बदलतं. म्हणून जेव्हा त्यांच्या घरात असा थाटामाटात दिसलं तेव्हा लोक विचारू लागले, त्यांनी साधेपणाचं गाणं गायलं, त्यांनीच आता श्रीमंताचा साज का केला? एका बाजूला indurikar Maharaj हे समाजाचे मार्गदर्शक आहे. त्यांच्याकडून साधेपणाची अपेक्षा समाज बाळगतो. त्यांच्या कृतीतूनही तोच संदेश दिसावा ही अपेक्षा स्वाभाविक आहे. दुसऱ्या बाजूला ते सुद्धा एका मुलीचे बाप आहेत. आपल्या मुलीच्या साखरपुड्याच्या दिवशी थोडा आनंद, थोडा थाट करणं तर ही प्रत्येक पालकाची भावना असते. त्यात चुकीचं काही नाही. कारण उपदेश करणं आणि कुटुंबाचा आनंद साजरा करणं या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. साखरपुड्याचा फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर लोकांनी अनेक प्रकारच्या प्रतिक्रिया दिल्या. काहींनी अभिनंदन केलं तर काहींना टीका देखील केली. एकाने लिहिलं, महाराजांचं कीर्तन ऐकून लग्न साधं केलं, पण महाराजांनी स्वतःच्या साखरपुड्यामध्ये मोठा केलाय. महाराज साधे माणूस आहेत. त्यांनी समाजासाठी जे केलंय ते कोणी विसरू नये. ही दोन मते समाजामध्ये दोन बाजू दाखवतात. एका बाजू आदर्शाची अपेक्षा ठेवते तर दुसरी बाजू वास्तव स्वीकारते. आज महाराष्ट्रात असं गाव सापडणं कठीण आहे जिथे इंदुरीकर महाराजांचं नाव माहीत नाही. त्यांचं कीर्तन लाखो लोक ऐकतात. त्यांचे यूट्यूबवर व्हिडिओ कोट्यवधीमध्ये पाहिले जातात. त्यांनी अनेक समाज कार्यांचे उपक्रम चालवले आहेत. गरीब विद्यार्थ्यांना मदत, शेतकरी समस्यावर भाष्य, अंधश्रद्धा निर्मूलन, महिलांच्या सन्मानासाठी संदेश. त्यांचा उपदेश नेहमीच लोकांना जाग करणं हा राहिला आहे. सुभाष तळेकर, अध्यक्ष डबेवाला संघटना, यांनी indurikar Maharaj यांच्यावर भाष्य केलं आहे. त्यांनी म्हटलं आहे की indurikar Maharaj यांच्या मुलीचा काल साखरपुडा पार पडलेला आहे. या साखरपुड्यामध्ये लाखो रुपयाचा खर्च त्यांनी केलेला आहे. त्यांनी सांगितलं की indurikar Maharaj कायम उपदेश देत असतात. लग्न साधं केलं तरी मुलं होतात आणि मोठं केलं तरी पण मुलं होतात. जर indurikar Maharaj जसे बोलले तसं वागले असते तर एवढा खर्च झाला नसता. साखरपुड्यामध्ये जर लाखो रुपये खर्च होत असेल तर लग्नामध्ये नक्कीच करोडो रुपये खर्च होतील, अशी टीका सुभाष तळेकर यांनी निवृत्ती महाराज यांच्यावर केली आहे.
निवृत्ती महाराज यांच्या मुलीच्या साखरपुड्यामध्ये जो खर्च झाला आहे त्या खर्चावरून इंदुरीकर महाराज यांच्यावर टीका होताना दिसत आहे. इंदुरीकर महाराज यांच्या मताशी तुम्ही सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.